आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज इंद्रप्रस्थचे मालक श्री रमणीक कोटडिया यांच्या अम, पत्नी अ, रेणुका अ, ताई अ, कोटडिया यांच्या घरी आज अ, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि इथं विविध प्रकारचे डेकोरेशन्स किंवा वि- जुन्या ज्या स- परंपरा आहेत त्याची मांडणी सुबक केलेली आहे आणि याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ वैशाली प्रल्हाद काळे. अ, आमच्या ग्रुपचं नाव आहे स्मार्ट वुमन. हा ग्रुप आमचा सासू सुनेंचा आहे. अ, स्मा आज स्मार्ट वुमन आयोजित हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. तर नेहमीच आम्ही वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आजही आम्ही असेच आगळा वेगळा कार्यक्रम केलेला आहे, ते म्हणजे लग्न. खरं तर आम्ही अ, आपण पाहतो जुन्या पद्धतीच्या अ, प्रमाणे आम्ही पारंपरिक पद्धतीचं लग्न दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आपण पाहतो की अ, आत आता कोणी दारात लग्न करत नाही, पण आम्ही तो सोहळा अ, पुण्या पुन्हा परत ते दाखवलेला आहे. तर अ, आपण अ, अगदी अ, पारंपरिक पद्धतीने अ, घाणा बांगड्यापासून ते अक्षदापर्यंतचे सगळे विधी आम्ही इथे सादर केलेत आणि अतिशय सुंदर अ, नियोजन आमच्या मैत्रिणींनी केले आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात जास्त मेहनत आमच्या सुनांनी घेतली आहे. करत तर त्या सुनांचं खरंच कौतुक करेल तेवढं थोडं आहे. आमच्या या कार्यक्रमाचा एकच उद्देश आहे की येणारी प्रत्येक महिलेने या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आणि मला वाटतं ज्या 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 महिला आत प्रवेशद्वारातून आत येतात त्यावेळेस त्यांना खरंच असं वाटतं की आज खरंच एक लग्न आहे इथे आणि आम्ही जसा आनंद घेत आहोत तसेच त्या आनंद घेत आहेत, ह्याचा आम्हाला खूप आनंद होतो आहे.
संक्रांतीच्या शुभेच्छा. आज एक लग्न समारंभ असंच वाटतंय सगळ्यांना. सगळं लाइटिंग डे डेकोरेशन सगळं सुंदर झालेलं आहे आणि असं पारंपरिक म्हणजे पहिलं घाणा भरायचा, तिथं जातं ठेवलेलं आहे, परत मेहंदी लावायची, मग हळदीचा कार्यक्रम, मग संगीताचा डान्स वगैरे आणि नंतर अक्षदा, असा सुंदर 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 कार्यक्रम झाला. आणि त्याच्यानंतर सगळ्यांना नाश्ता खायला दिलेला आहे की लग्न झाल्यावर जेवण केल्याशिवाय कोणी जात नाही. तशा पद्धतीने मी हे सगळं म्हणजे सगळ्यांनी खूप असं कष्ट घेतले. सगळ्या मुली तर इतक्या हुशार आहेत, सगळ्यांनी मिळून हे सगळं कार्यक्रम केला आहे. आणि ह्या मंगलताई ह्यांना बरं नसताना सुद्धा त्यांनी इतका सुंदर रांगोळी काढली की बस, म्हणजे बरं नसताना सुद्धा त्यांनी इतका उत्साह दाखवला आणि खूप सगळ्या बायकांनी सगळं खूप सुंदर काही कार्यक्रम झालेला आहे.
नमस्कार, मी सौ तनुजा मनोज शहा. या सहेली ग्रुपच्या हळदी कुंकामध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. आज या ठिकाणी या सहेली ग्रुपने लग्न सोहळा, प्रत्यक्ष लग्न सोहळा दर्शवलेला आहे. सध्याच्या या जगामध्ये काही रजिस्टर लग्न होतात, काही मुली अ, पळून जाऊन लग्न करतात. खरं तर हे नाही बोलायला पाहिजे, पण ठीक आहे. पण जे जे संस्कार व्हायला पाहिजेत लग्न संस्कार, ते त्यांच्यावर होत नाहीत. तर या ठिकाणी घाणा बांगड्या असतील, मेहंदी असेल, हळद असेल, तर बांगड्या बांगड्या हिरव्या बांगड्या घालण्याने काय तर समृद्धी होणे आणि मेहंदी लावणे, त्याचबरोबर हळद. हळद म्हणजे अँटीसेप्टिक आहे. ज नवरा नवरीला कोणाची नजर लागू नये किंवा कुठली जखम झाली तरी ती त्या हळदीने बुजून जाते. अशा पद्धतीने हा लग्न सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचबरोबर मनोरंजनात्मक हा अ, नृत्याचा डान्सचा पण कार्यक्रम होत आहे आणि त्यानंतर या ठिकाणी अक्षदा देखील ठेवलेल्या आहेत. अखंड अक्षदा या नवरा नवरीच्या डोक्यावर अ, टाकलेल्या आहेत. त्यानंतर इथे अ, भोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तेव्हा हॅट्स ऑफ सहेली ग्रुपला. सहेली सहेली ग्रुपने हे अरेंज केलेलं आहे आणि या ठिकाणी हे रेणुका रमणीकलाल कोठाडिया यांच्या परिसरामध्ये हा स्मार्ट वुमन का मग एकदम अतिशय मंगलमय वातावरणात हा लग्न सोहळा स्मार्ट वुमन या ग्रुपने रेणुका रमणीकलाल कोठाडिया यांच्या यांच्या परिसरामध्ये अतिशय चैतन्यमय वातावरणात सर्व महिलांच्या समवेत हा संपन्न होत आहे आणि या सोहळ्यामध्ये तळागाळापासून सर्व महिला या ठिकाणी सामील झालेल्या आहेत. त्याबद्दल स्मार्ट वुमन या ग्रुपचे मनपूर्वक धन्यवाद, आभारी आहे.
जीवनातली घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे, प्रीतीच्या फुलामधी वसंत वाहू दे, जीवनातली घडी अशीच राहू दे.
तिळगुळ घ्या,
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
हेच कायम आपल्याकडे राहू दे.
पाच नमरवा वेणीत पेढी घाला, साजन बाई येणार साजन माझा. गोऱ्या बाळी चढवा जाळी नवरत्नांची माला, साजन बाई येणार साजन माझा. लग्न सोहळा आज आपण इथे लग्न सोहळा सादर करतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लग्न हा एक आपला संस्कार आहे. याच्यामध्ये आपल्या स्त्री पुरुषांवर संस्कार झालेले असतात आणि आपण ते शेवटपर्यंत टिकवून ठेवतो आणि त्यामध्ये स्त्रीचा सगळ्यात मोठा वाटा आहे, एवढंच मी नमूद करते.
आनंद बऱ्या भरपूर काळापासून सुरू आहे आणि त्याचं योग्य स्वरूप आज प्राप्त झालेलं आहे. कारण मी पाहिलं का आज ह्या मुली ज्या आहेत, ज्या पूर्वीच्या मुली होत्या पण आता सुना आहेत, पण सासूच्या वर सुना निघाल्यात आणि अशा पद्धतीनं त्यांनी समाजामध्ये एक प्रकारचं नवचैतन्य निर्माण करण्याचा प पुरुषार्थ केला आहे. त्यामुळं या हळदी कुंकाच्या समारंभानिमित्त इथल्या सर्व सुनांचं मी अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थानं पी म्हणजे ज्या महिला मंडळांनी सगळ्या लोकांनी एकत्रितपणे येण्याची जी एक प्रकारची कुठलाही मनामध्ये कषाय नसताना कुठं स्पोर्टिव्हपणाने राहून एक प्रकारचा चांगला कार्यक्रम या ठिकाणी सादर केला आहे, त्याबद्दल त्या सर्वांचं अभिनंदन. आणि मकर संक्रांतीच्या या सणासनिमित्त सर्व लोकांना तिळगुळ घ्या आणि गोड बोला म्हणून थांबतो. ओम.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.